यवतमाळ शहरात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. शासन, प्रशासन आणि पालकमंत्र्यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे जिल्ह्यावर पाणी संकट कोसळले असून या प्रश्नावर काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे आंदोलन देखील दडपले गेले. पालकमंत्र्यांनी पोलीस बळाचा वापर करीत गंभीर गुन्हे दाखल करायला लावले, असा आरोप विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी पत्रपरिषदेत केला. याबाबत माहिती न देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध विधिमंडळात हक्कभंगाचा प्रस्ताव सादर करणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यवतमाळसह जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून पाणी प्रश्न पेटलेला आहे. शासनाने, प्रशासनाने आधीच पाणी टंचाई संदर्भात उपाययोजना करायला पाहिजेत होत्या, मात्र केल्या नसल्यामुळे प्रशासनाच्या आणि पालकमंत्र्यांच्या नियोजनाअभावी पाणी टंचाईचे संकट जिल्ह्यात कोसळले आहे. नगरपालिका प्रशासनाकडून चौसष्ट टँकरमधून शहराला पाणी पुरवठा होत आहे. यामध्ये एक लाख लोकांना पाणी मिळत आहे, मात्र दोन लाख नागरिक पाण्यापासून वंचित आहे. चापडोह पूर्णपणे कोरडे पडले आहे. आता मात्र चार ते पाच दिवस पुरेल एवढाच पाणी निवडण्यात धरणात शिल्लक आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जनतेला भीषण पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. पालकमंत्र्यांनी तारखा न देता जनतेला पाणी सुरळीत द्यावे, असे विधान विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी व्यक्त केले. तसेच शहरात भीषण पाणी टंचाईमुळे काँग्रेस पक्षाच्या वतीने पालकमंत्री मदन येरावार यांच्या निवासस्थानावर घागर मोर्चा काढण्यात आला होता. त्या दरम्यान काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर व पदाधिकाऱ्यांवर पालकमंत्र्यांनी पोलिसांना दबाव निर्माण करून खोटे गुन्हे दाखल करण्यास भाग पाडले. त्यामुळे आंदोलनकर्त्यांवर आणि पाणी टंचाई प्रश्नावर आवाज उठवणाऱ्यांवर पालकमंत्री एक प्रकारे दबाव यंत्राचा वापर करीत असल्याचा आरोपही उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी पत्रपरिषदेत केला. पालकमंत्र्यांच्या निवासस्थानावर झालेल्या घटनेसंदर्भात अपर पोलीस अधीक्षक आणि डीवायएसपी यांना दूरध्वनीवरून माहितीसाठी विचारणा केली असता त्यांनी दूरध्वनी बंद करून माहिती देण्यास टाळाटाळ केली असून या संदर्भात विधिमंडळात हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करू, असेही माणिकराव ठाकरे यांनी सांगितले. पाणी टंचाई संदर्भात प्रशासनाने तसेच पालकमंत्र्यांनी कुठलेच पाऊल उचललेले नाही तर काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी दिला. या पत्रपरिषदेला माजी मंत्री वसंतराव पुरके, माजी आमदार विजयाताई धोटे, माजी जिल्हाध्यक्ष वामनराव कासावार, अशोकराव बोबडे उपस्थित होते.
मध्ये भीषण अशा प्रकारे पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आज जे पूर्णपणे धरण जे आहेत ज्यामधून पाणी पुरवठा होत होतं ते पूर्ण धरण आटलेलं आहे आणि दुसऱ्या धरणामधून सुद्धा पाच दिवस पुरेल एवढाच पाणी पुरवठा शिल्लक आहे. ज्यामधून गोखीमधनं पाणी पुरवठा केल्या जातं, ज्या ठिकाणी टँकर सुरू आहेत त्यामधून फक्त तीन लाख लोकसंख्या असल्या गावांना सत्तर हजार लिटरच फक्त त्या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. सत्तर हजार लोकसंख्येलाच पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळं आज दोन लाख लोक ही यवतमाळची पिण्याच्या पाण्यापासून आणि पाण्यापासून वंचित आहे. याकरता सध्याच्या स्थितीमधून निळोणामधून जे पाणी येत आहे ते फक्त निळोण्यामधलं पाणी जे आहे ते पाणी पाच दिवस पुरेल एवढं आहे, परंतु पाच दिवसानंतरचं कुठलंही नियोजन सरकारचं किंवा या ठिकाणच्या प्रशासनाचं नाही आहे. त्यामुळे भयंकर अशा प्रकारची आपत्ती आपत्ती यवतमाळ शहरावर ओढवणारी आहे. आणि ह्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षांकडनं, या महिला काँग्रेस, युथ काँग्रेस, काँग्रेस पक्षाकडनं जे निवेदन देण्याकरता पालकमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये गेले होते, त्यांना त्यांचा आवाज दाबण्याकरता त्यांच्यावर केसेस टाकण्यात आल्या. ज्या केसेस होत नाहीत त्यासुद्धा केसेस त्यांच्यावर टाकण्यात आल्या. त्यामुळे पाण्याच्या संदर्भामध्ये कोणी आवाज उठवत असेल तर त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न प्रशासनाकडनं होतं. उलट प्रशासनाने अशा प्रकारचं कुठे कोणी आवाज उठवत असेल त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे. आणि दोन लाखापेक्षा जास्त लोक आज पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. अत्यंत वाईट अवस्था होणार आहे. एखादा कदाचित पूर्ण यवतमाळ शहर हलवण्याचा प्रसंग येऊ शकतो. अशा प्रकारचं पिण्याच्या पाण्याची प्रचंड अशा प्रकारची अडचण आहेत. परंतु यामध्ये शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि अशा प्रकारचं दुर्लक्ष झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या प्रचंड अशा प्रकारची वाईट अवस्था पिण्याच्या पाण्याची यवतमाळ शहरामध्ये आहेत आणि मग शासनावर याची जबाबदारी पुढे भविष्यामध्ये येऊ शकतं. म्हणून या संदर्भामध्ये तात्काळ शासनाने पावलं उचलण्याची गरज आहे, पण ते उचलल्या जात नाहीत. या ठिकाणचे पालकमंत्री असेल, या ठिकाणचं प्रशासन असेल, याकडे पूर्णपणे लक्ष देत नाही आहेत. ही तक्रार येथील जनतेची आहे, ती तात्काळ लक्ष द्यावं आणि येणारा प्रसंग हे शासनाने टाळावा अशा प्रकारे मागणी.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें। सब्सक्राइब कीजिए और हम आपको लिए चलेंगे आपकी फेवरेट वीडियो की तरफ।